तू जर आली बळजबरीनं तर मी घरी सुद्धा राहणार नाही, हे घर गाव सगळं सोडून तुला सोडून सुद्धा जाणार. ती म्हणले, ए बाबा तू माझं काळीज आहे रे, तू मला सोडून जाऊ नको, तू जर गेला तर मी जिवंत राहणार नाही. हा, जीवना वेगळी मासुळी तैसा तुका तळमळी, आईची कळवळाची जाती करीला भाविना प्रीती. ए बाबा तू जर गेला ना, हा तू जायचं म्हटलं तरी माझं काय धसकन करत रे, एकुलता एक रे, तू माझा पेडा रे, तू माझा असताना जीवाचा जीव आहे रे, तू माझं काळीज आहे रे. हा बाळ्या असं नको बोलू, अगं आई मग येऊ नको ना तू. बरं ठीक आहे बाबा, नाही येत रे मुडदिया, प्रेमाने म्हणते बरं का. हा, आईच्या शब्दात प्रेम असतं बरं का. हा काही काय आया म्हणतात, ए बाळ्या सावलीत मर, सावलीत मर, सावलीत मर, उन्हात नको मरू. मी म्हटलं मावशी मग मरायचं तर उन्हात मरू नाही तर सावलीत मरू, तुला काय घेणे. ती म्हटली नाही नाही तसं नाही. हा, म्हणते पण अंतकरणातला भाव वेगळा आहे, आहे का नाही. हा, एक माणूस घरच्या भांडणाला कट कंटाळा होता, खंदील घेतला आणि निघाला. निघाल्याच्या नंतर दोन चार माणसं भेटले, म्हटले रावसाहेब कुठे चालले, भाऊसाहेब कुठे चालले? तो म्हटला चाललो मी जीव द्यायला, चाललो मी फाशी घ्यायला. हा ते म्हटले फाशी घ्यायला चालले, मग हे खंदील कशाला चालले? ते म्हटलं ही चुकाट्याची भीती वाटते ना. विढाला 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 विढाला. हा मग त्या ठिकाणी सांगितलं आई तू येऊ नको. ती म्हटली ठीक आहे मेल्या नाही येत बाबा जा. हा तो गेला. गेल्याच्या नंतर तिथं सर्व तयारी, स्टेज वगैरे तयार केलं होतं, छोटा मंडप दिलेला होता, सगळे मास्तर लोक जमा झाले होते, सर लोक जमा झाले होते. आणि त्या ठिकाणी सगळ्या गावातील महिला सुद्धा तो सोहळा पाहायला गेले, म्हातारे माणसं गेले. पण गल्लीतल्या बाया म्हटल्या ठकू मावशी चल की. ती म्हटली नको मला मेल्याने सांगितलं येऊ नको म्हणून. हा आमचा बाळ्या लय मुर्दा बेकार आहे, मला येऊ नको म्हणला. हा बोलतात बरं का म्हातारे बाया असं. हा आता नवीन थळीचे नाही. हा मग ते नाही यायला सांगितलं म्हटली. ती म्हटली जाऊ दे मरून दी, लांबून पाहूया म्हटली आपण, आमच्यापाशी गेटपाशी बस बस म्हटली आणि इथून पाहू. ती म्हटली ठीक आहे. मग तिला आणलं. आणल्याच्या नंतर जे असताना मॅनेजमेंट करणारे होते का तिथले अध्यक्ष, त्यांचं लक्ष गेलं त्या माईसाहेब आईसाहेबाकडे. गेल्याबरोबर त्यांचं नाव पुकारलं, ठकू मावशी तुमच्या कृपा आशीर्वादानं तुमचा मुलगा आज चांगल्या टक्क्याने चांगल्या मार्कानं पास झालेला आहे, त्याला असताना त्या ठिकाणी पुष्पगुच्छ वगैरे देऊन त्याचा सन्मान करत आहे. मला तर असं वाटतं अगोदर आईसाहेबांचे एवढे मोठे श्रेय आहे, एवढा मोठा आशीर्वाद आहे, अगोदर आईचा सत्कार करावा आणि त्यांनी तो स्वीकारावा आणि नंतर मुलाचा सत्कार करूया. आणि त्या ठिकाणी असं म्हटल्यानंतर चार बाया त्या ठिकाणी धरून आणलं तिला. ती बिचारी मागच रिट रेलत होती, पण दोन चार जणांनी ओढत आणलं. आणल्याच्या नंतर तिचा सत्कार केला. केल्याच्या नंतर बाळ्या इकडं तुंबला ना, हा म्हणलं म्हातारीला येऊ नको म्हणलं तरी आलीच. हा मग तिथं सत्कार वगैरे झाला, बाळाचा सत्कार झाला, घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर बॅग भरली, बॅग भरली, आईला बोलला नाही काय नाही, बॅग भरली असाच गेला मुंबईला. मुंबईला गेल्याच्या नंतर पुढचं शिक्षण घेतलं, घेतल्याच्या नंतर चांगले पुढचे टक्के नसतरी त्याला पुढचे शिक्षण घेत असताना चांगले मार्क पडले, चांगला सपोर्ट मिळाला तिथेही. आणि ते असं करता करता त्या ठिकाणी चांगल्या पद्धती छोटा जॉब करता करता मोठा जॉब करू लागला. आणि त्या ठिकाणी जेव्हापासून गेला तेव्हापासून आई सगळ्या गावातल्या लोकांना विचारत होती. सरपंच भेटले की सरपंच माझ्या बाळाचा फोन आला का हो, माझ्या बाळाचा निरोप आला का हो, माझ्या बाळाचा मेसेज आला का हो, माझ्या बाळाची तार आली का हो, माझ्या बाळाचा कधी फोन येईल हो, कोणाकडे आला का, पोस्टमनकडे आला का, शेजाऱ्याकडे आला का, मित्राकडे आला का. अहो रात्र त्या ठिकाणी मुलाचं चिंतन करणारी आई एक दिवस सरपंच साहेबाला म्हटले एवढे दहा हजार रुपये घ्या तुमच्या गाडीला खर्च, आणि मला मात्र माझ्या पोराला एकदा डोळे भरून पाहायचंय, एवढीच विनंती आहे. असं म्हटल्याच्या नंतर सरपंच साहेब म्हटले ठीक आहे, काय हरकत नाही. त्या बिचाऱ्या माईला त्या ठिकाणी गाडीमध्ये बसवलं आणि त्यांना माहिती होतं ॲड्रेस. तिथे गेले, गेल्याच्या नंतर त्यांच्या घराची बेल वाजवली, बेल वाजवल्याच्या नंतर यांचे हातक बाहेर आलं. आल्याच्या नंतर ती म्हटली ए मावशे एवढ्या लवकर आली, आमचा डबा झाला नाही, स्वयंपाक झाला नाही, शिळं पाक काही नाही, तुला काय द्यायचं? हा म्हातारी हसली आणि सांगितलं, म्हणले अगं सून आहे तू माझी, मी लक्षात आलं माझ्या माझ्या बाळ्याने मला सांगितलं त्याला नोकरी भेटली, छोकरी भेटली, लग्न केलेलं सुद्धा सांगितलं नाही, पण मी जाणून घेतलं की तू मात्र माझी सून आहे, पण तुला माहिती का तू ज्याची बायको आहे ना, हा त्याची मी आहे बरं का, मी भिकारी नाही. हा मग तिने आपल्या नवऱ्याला बोलवलं, ओ म्हटली महाराज जरा बाहेर या, बघा ही म्हातारी काय म्हणते, ही तुमच्या आई का असली? काय बोलते ते? हा ह्याने खालीवर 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 पाहतो, बायकोकडे पाहतो, बायकोकडे पाहतो, आईकडे पाहतो, बायकोकडे पाहतो, आईकडे पाहतो, बायकोकडे पाहतो, आईकडे पाहतो. हा बायकोचा अवतार बघून तो म्हटलं ए म्हातारे मी नाही ओळखीलं तुला, रॉंग नंबर लागला, मी नाही म्हटला तुझा लेक. असं म्हटल्याच्या नंतर त्या माऊलीनं गरकन तोंड फिरवलं. हा मनामध्ये विचार केला, हे भगवंता, हे देवा, हे भैरवनाथा, हे रेवणनाथा, हे ईश्वरा, हे पांडुरंगा, ज्या मुलासाठी हाताचा पाळणा केला रे, नेत्राचा दिवा केला रे, नितांत प्रेमानं वाढवलं रे, लहानाचा मोठा केला रे, आणि ज्या वाजताला माझा डोळा त्याला दिला त्या डोळ्याबद्दल माझा मुलगा मला आज ओळखायला सुद्धा नाकारत आहे रे देवा. हे शब्द ऐकायच्या अगोदर मला जर मृत्यू प्राप्त झाला असता तर मी